बारा राशीनुसार करा उपाय, आयुष्यातील संकटे दूर होऊन येईल सुख समृद्धी. यंदा शारदीय नवरात्री उत्सवाला तीन ऑक्टोबरपासून सुरुवात होणार आहे. या नऊ दिवसात राशीनुसार उपाय केल्यास तुमच्या मनातील प्रत्येक इच्छा पूर्ण होऊ शकतात. याशिवाय देवीचे आशीर्वादही मिळतील. प्रत्येक वर्षी अश्विन महिन्यात शारदीय नवरात्र उत्सव साजरी केली जाते. यंदा शारदीय नव नवरात्र उत्सवाला तीन ऑक्टोबरपासून सुरुवात होणार असून अकरा ऑक्टोबरला असणाऱ्या दसऱ्याला उत्सव संपणार आहे. या नवरात्रीत राशीनुसार उपाय केल्यास देवीचे आशीर्वाद सदैव तुमच्यासोबत राहतील. याशिवाय घरातील संकटे दूर होऊन सुख समृद्धीही येईल. पहिली राशी आहे मेष राशी. मेष राशीचा स्वामी मंगळदेव आहे. नवरात्री वेळी या राशीच्या व्यक्तींना देवीला लाल रंगातील वस्त्र आणि शृंगाराच्या वस्तू अर्पण कराव्यात. यानंतर वस्तू एखाद्या ब्राह्मण स्त्रीला दान करा. यामुळे देवीची कृपा तुमच्यावर राहील. दुसरी राशी आहे वृषभ राशी. वृषभ राशीचा स्वामी शुक्रदेव आहे. शारदीय नवरात्र उत्सवावेळी या राशीतील व्यक्तींना देवी सोनेरी किंवा सिल्वर रंगातील रंगाचे वस्त्र अर्पण करा. दुधापासून तयार करण्यात आलेल्या पदार्थाचा नैवेद्य दाखवा. शक्य असल्यास देवी महागौरीच्या मंत्राचा जाप करावा. पुढची राशी आहे ती म्हणजे मिथुन राशी. मिथुन राशीचा स्वामी बुधदेव आहे. या व्यक्तीने नवरात्रीत देवीला हिरव्या रंगातील वस्त्र आणि बांगड्या अर्पण करा. हिरव्या रंगातील फळांचाही नैवेद्य दाखवा. मिथुन राशीतील व्यक्तींनी देवी सिद्धिदात्रीची पूजा करावी. पुढील राशी आहे ती म्हणजे कर्क राशी. कर्क राशीचा स्वामी चंद्र आहे. या राशीच्या व्यक्तींनी देवी चंद्रघंटाची पूजा करावी. नवरात्रीत देवीला पांढऱ्या रंगाचे पदार्थाचा नैवेद्य दाखवावा. याशिवाय गरजूंना तांदूळ, साखरेचे दान करावे. पुढील राशी सिंह राशी. सिंह राशीचा स्वामी भगवान सूर्यदेव आहे. या राशीतील व्यक्तींनी कोणत्याही मंदिरात केशरी रंगाचा ध्वज लावा. शक्य नसल्यास घरच्या घरीही केशरी रंगातील ध्वज लावू शकता. केशरयुक्त मिठाई, खीर किंवा दुधाचा नैवेद्य देवीला दाखवावा. पुढील राशी आहे कन्या राशी. कन्या राशीचा स्वामी बुधदेव आहे.
नवरात्रीत दररोज दुर्गा सप्तशतीचे पठण करावे. ब्राह्मणांना घरी भोजनासाठी बोलवावे आणि हिरव्या रंगातील साडी आणि बांगड्या अर्पण करावा. पुढील राशी आहे ती म्हणजे तूळ राशी. तूळ राशीचा स्वामी शुक्रदेव आहे. या राशीतील व्यक्तींनी देवी महागौरीची पूजा करावी. देवीला पांढऱ्या रंगातील फुलांचा हार, ड्रायफ्रूट्सचे नैवेद्य दाखवावा. यामुळे अपूर्ण राहिलेली कामे पूर्ण होतील. पुढील राशी आहे वृश्चिक राशी. वृश्चिक राशीचा स्वामी मंगळ आहे. या राशीतील व्यक्तींनी देवी सिद्धिदात्रीची पूजा करावी. देवीला लाल रंगातील फुलं अर्पण करा. याशिवाय देवीला गुळापासून तयार केलेली मिठाई नैवेद्य दाखवा. पुढील राशी आहे ती म्हणजे धनुराशी. धनुराशीचा स्वामी गुरु आहे. शारदीय नवरात्र उत्सवावेळी या राशीतील व्यक्तींनी देवीला पिवळ्या रंगातील फुलांचा हार, पिवळ्या रंगातील वस्त्र अर्पण करा. यामुळे आयुष्यात सुख समृद्धी येईल. पुढील राशी आहे ती म्हणजे मकर राशी. मकर राशीचा स्वामी शनिदेव आहे. या राशीतील व्यक्तींनी देवी कालरात्रीची पूजा करावी. याशिवाय दुर्गा कवचाचे पठण करावे. देवीला प्रसन्न करण्यासाठी गडद रंगातील मिठाईचा नैवेद्य दाखवावा. पुढील राशी आहे ती म्हणजे कुंभ राशी. कुंभ राशीचा स्वामी शनिदेव आहे. या राशीच्या व्यक्तीने देवीला निळ्या रंगातील साडी अर्पण करा. तीळ आणि शेंगदाण्यापासून तयार केलेले गोड पदार्थाचा नैवेद्य देवीला दाखवा. पुढील राशी आहे ती म्हणजे मीन राशी. मीन राशीचा स्वामी देवगुरु आहे. नवरात्रीवेळी या राशीतील व्यक्तींना देवीच्या फोटोला केशरयुक्त दुधाने अभिषेक करावा. याशिवाय देवीच्या मंत्राचा जपही करावा. तर मित्रमैत्रिणींनो, हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल नक्कीच व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब जरूर करा. धन्यवाद.